पुढे नेली.
बस माझ्याकडे राग होता राहू येते राग होता.
काँग्रेसचे तालुका अध्यक्ष ते जिल्हा उपाध्यक्ष असा त्यांचा प्रवास राहिला. पुण्याच्या प्रख्यात पुणे कॅन्टोन्मेंटचे डायरेक्टर होणं म्हणजे मोठी आमदार खासदार होण्यासारखीच गोष्ट आहे. अशा त्या ठिकाणी अण्णांनी डायरेक्टर म्हणून काम करणं हा खरं तर आपल्या मातीचा गौरव म्हणावा लागेल. अण्णांनी निष्ठा जपली, माणसं जपली आणि परिवारही जपला, आपली माणसंही जपली. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांच्या अंतर्मनामध्ये एकच मंत्र गुंजत राहिला, ओम शांती, ओम शांती आणि ओम शांती. ओम शांती केंद्राच्या माध्यमातून त्यांनी आपलं हे जे पुढचं जीवन आहे ते त्यांनी व्यतीत केलेलं होतं आणि रोज हा मंत्र त्यांना जगण्यासाठी दिशा द्यायचा, जगण्यासाठी शक्ती बहाल करायचा.